नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. व चॅनलच्या माध्यमातून घेऊन आलो आहे मोठी अपडेट महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा टोमॅटो बाजारभाव. नाशिक असेल, पुणे असेल, अहिल्यानगर असेल, कोल्हापूर असेल, सोलापूर असेल. महाराष्ट्रात आज सर्वात जास्त टोमॅटो बाजारभाव मिळाला आहे पनवेल या ठिकाणी 2500 रुपये, तसेच पुणे मांजरी या ठिकाणी 2300 रुपये प्रति क्विंटल. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा टोमॅटो बाजारभाव सविस्तर जाणून घेऊया. सुरुवातीला जर आपण चॅनलला नवीन असाल तर टोमॅटो मार्केटचे लेटेस्ट अपडेट रेट्स बघण्यासाठी किसान मित्र चॅनलला लाईक, सबस्क्राईब, फॉलो करा. महाराष्ट्रात सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे पनवेल या ठिकाणी. पनवेलमध्ये बाजार आवक जर बघितली, एकूण 600 क्विंटलची आवक आलेली होती. 2000 ते 2400 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव पनवेल या शहरामध्ये आपल्याला आज पाहायला मिळतो. सरासरी दर 20 ते 24 रुपये. त्यानंतर महाराष्ट्रात दुसरी महत्त्वाची मार्केट आहे पुणे मांजरी मार्केट. या ठिकाणी आज उच्चांकी बाजारभाव मिळाला आहे 2300 रुपये. सर्वात कमी बाजारभाव आहे 1800 रुपये. 478 क्विंटलची एकूण आवक आलेली होती. वावी किंवा वाई ज्याला आपण म्हणतो, 200 क्विंटल आवक आली आहे 700 ते 1600 रुपये. या ठिकाणी सरासरी दर 7 ते 16 रुपये. कोल्हापूर 400 क्विंटलची आवक आलेली आहे. 500 ते 1400 रुपयाचा सरासरी बाजारभाव या ठिकाणी आहे. बाजारभाव या ठिकाणी आपल्याला स्थिर असल्याचं पाहायला मिळतो. त्यानंतर पुढील मार्केट आहे जुन्नर मार्केट. या ठिकाणी चांगली आवक आलेली आहे 2665 क्विंटलची, म्हणजे सरासरी बाजारभाव या ठिकाणी 750 ते 1500 रुपये आहे. जुन्नरमध्ये मोठ्या प्रमाणात इथे तरकारी मार्केट भरत असते. संगमनेर 2400 क्विंटलची आवक आलेली आहे. 500 ते 1100 रुपयाचा सरासरी बाजारभाव आज आपल्याला संगमनेर अहिल्यानगर मार्केटमध्ये पाहायला मिळतो. महाराष्ट्रात सर्व ठिकाणी 10 ते 25 रुपये किलोप्रमाणे बाजारभाव आहे. छत्रपती संभाजीनगर 1300, रामटेक 1500, अकलूज 1400, पुणे पिंपरी 1400, वाई 1000, कामठी 1200, भुसावळ 1800 रुपयाचा बाजारभाव आहे. महाराष्ट्रातील येत्या काही दिवसामध्ये बाजारभाव अजून वाढण्याची शक्यता आहे. पुणे मांजरी 2300, चंद्रपूर गंजवड 1000, खेड चाकण 1600, राहता 1000, कल्याण 1500, रामटेक 1500 आणि अमरावती 1200 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. महाराष्ट्रामध्ये पुणे पिंपरी 1500, वडगाव पेठ 1200, वाई 1600, बारामती जवळची 1000, पनवेल 2500, मुंबई 1400, तसेच भुसावळ या ठिकाणी सुद्धा टोमॅटोला चांगला बाजारभाव आहे 2000 रुपये. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटमधील लेटेस्ट मार्केट अपडेट बघण्यासाठी किसान मित्र चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.